चांदबीबी महाल आणि सुलताना चांदबीबी यांचा काही संबंध नाही. म्हणजे हा चांदबीबीने बांधलेला महाल नाही किंवा चांदबीबीची कबर पण तिथे नाही.
आतापर्यंत आम्हाला वाटत होतं
पण नगरच्या लोकांनी त्यांची आवडती राणी म्हणून त्या डोंगरावरच्या महालाला तिचं नाव देऊ केलेलं आहे.
त्याचा आणि चांदबीबीचा काही संबंध नाही.
चांदबीबी त्या काळामध्ये खरं म्हणजे तिचं लग्न होऊन ती विजापूरचा जो आदिलशाह, अली आदिलशाह, त्याची पत्नी, त्याची बेगम म्हणून विजापूरला गेली होती. चांदबीबीला 5 भाषा येत होत्या. तिला मराठी उत्तम येत होतं, कन्नड येत होतं, अरबी असेल, फारसी असेल. त्यामुळे तिथे गेल्यावरही, म्हणजे विजापूरला गेल्यावरही ती इतकं तिथे तिने जनतेचं प्रेम तिला मिळालं की प्रत्येक दरबारातला निर्णय तिचा पती तिला विचारल्याशिवाय करत नव्हता. चांदबीबी ही विजापूरकरांची अतिशय आवडती राणी झाली आणि राज्यकारभाराचं तिचं ज्ञान असल्यामुळं विजापूरचं लौकिक वाढवण्यासाठी तिची खूप मोलाची मदत झाली. पण दुर्दैव असं झालं की अली आदिलशहाचा खून झाला, तो मेला आणि मग तिथे पण सत्तेसाठी भांडणं सुरू झाली. त्याचा पुतण्या इब्राहिम आदिलशाह, इब्राहिम आदिलशाह मग लहान होता तेव्हा त्याला त्याचं पालनपोषण किंवा त्याच्यावर संस्कार करणं हे सगळं काम चांदबीबीनी केल्याचं आपल्याला दिसतं. आणि हा इब्राहिम आदिलशाह पुढे मोठा कवी झाला किंवा त्याला जगद्गुरू नावाची उपाधी पण मिळाली आणि त्यांनी आपलं सगळं श्रेय चांदबीबीला दिलं की चांदबीबीमुळं मी एवढा चांगला घडू शकलो किंवा राज्यकारभार मला चांगला करता आला. तर चांदबीबीचं दुर्दैव असं की तिला मात्र विजापूर सोडावं लागलं. आदिलशाहीतून ती जेव्हा बाहेर पडली तेव्हा तिला काही जणांनी अटक करण्याचा प्रयत्न केला, काही काळ तिला तुरुंगात डांबण्यात आलं, पण ती नगरला परत आली. नगरला आल्यानंतर तिच्या लक्षात आलं की इथे गडबड सुरूच आहे. मुर्तुझा तिचा भाऊ इथे राज्य करत होता आणि मग तिने स्वतःची स्त्रियांची पलटण तयार केली. तिला लहानपणी घोडेस्वारी, शिकारीचं शिक्षण हे सगळं मिळालं होतं. उत्तम तलवार चालवत होती. तिचे अनेक पेंटिंग्स जगामध्ये आपल्याला वेगवेगळ्या म्युझियम्समध्ये बघायला मिळतात, ज्यामध्ये ती घोड्यावर रपेट करते, तिच्या मागे कुत्रे पळतात आहेत, किंवा एका चित्रामध्ये ती बंदूक घेऊन शिकार करते, किंवा मुंबईच्या प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये ती मृगया करते, तिच्या सख्यांबरोबर ती अरण्यामध्ये गेलेली आहे आणि छानपैकी काय वनभोजन आपण म्हणतो किंवा तिथल्या काही क्रीडा असतील, खेळ असतील, असं ते दृश्य रेखाटलेलं आहे. चांदबीबी ही डेक्कन आर्टमध्ये सगळ्यात लोकप्रिय अशी राणी होऊन गेली. म्हणजे अनेक ठिकाणी ज्या काही आपल्याला दख्खन आर्ट किंवा दख्खन कलम नावाचा चित्रकलेचा प्रकार दिसतो त्यामध्ये चांदबीबीचं चित्र पाहायला मिळतं. काही चित्र तिच्या हयातीत असतील, काही नंतर चित्रकारांनी काढलेले असतील. पण चांदबीबीच्या काळामध्ये तिने खूप राजनैतिक चातुर्य वापरलं आणि मुघलांना रोखून धरण्याचा प्रयत्न केला. जे निष्ठावंत सरदार होते त्यांना तिने जवळ ठेवलं. पण दुर्दैवानं त्या काळामध्ये जो सगळा मदतीचा भाग असतो किंवा आदिलशाहीकडनं जी मदत तिला वेळेवर मिळायला हवी होती ती मिळू शकली नाही.
फितुरी.
आणि फितुरीचा शाप जो आहे तो त्या ठिकाणी मुघलांना फायदेशीर ठरला आणि मग चांदबीबीचा मृत्यू झाला. पण हा जो महाल आहे तो बांधला सलाबत खान नावाच्या निजामशाहचा, म्हणजे तिचा भावाचा जो वजीर होता मुर्तुझा निजामशाहचा, त्यांनी तो बांधलेला आहे. सलाबत खान दुसरा असं त्याला म्हटलं जातं. आणि हा 1580मध्ये जो महाल बांधला तो कोणाला राहण्यासाठी नव्हता बांधला, तो होता दुर्बीण महल, म्हणजे टेहाणीसाठी, आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी आणि आजूबाजूला जर शत्रूच्या काही हालचाली सुरू झाल्या असतील किंवा शत्रूचं आक्रमण होणार असेल तर त्याच्या खबरा, त्याची माहिती किल्ल्यापर्यंत सांकेतिक पद्धतीने पोहोचवण्यासाठी एक मध्यवर्ती संदेश ग्रहण करण्याचं किंवा संदेश देण्याचं केंद्र म्हणून हा महाल त्यांनी बांधला होता, दुर्बीण महल.
दुर्बीण महल, ज्याला आज आपण चांदबीबी महाल बोलतो.